नमस्कार, माझे नाव आहे आदिती उद्धवराव डोके. माझ्या शाळेचे नाव आहे केंद्रीय प्राथमिक शाळा मानवत, जिल्हा परभणी. मी इयत्ता आठवी या वर्गात शिकत आहे. मी माझ्या गाण्याला सुरुवात करत आहे. ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात. असा कार पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा, वाक नेली तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा कार विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. कुठे गेली तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. दासी जनीचा तू माय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. घ्यावे जाणूनी तू अंतरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. सोपान ऐकुनी जनाईची वाणी, देवानी सुळाचे त्या केले पाणी पाणी. दावी येली किमया खरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. धन्यवाद.